अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत या संपूर्ण शहरामध्ये डेंग्यूमुक्त अभियान राबवण्यात येत आहे. संपूर्ण कार्यक्रम हा जून ते ऑक्टोबरच्या दरम्यान 20 आठवड्यांचा आहे. त्यातील आज 10वा आठवड्या शनिवारी आणि रविवारी आपण कल्याण रोड परिसरातील अनेक घरांची डेंग्यूमुक्तीच्या अनुषंगाने तपासणी केली. बऱ्याच घरांमध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे 100 घरामागे 4 घरामध्ये आपल्याला डेंग्यू डासाच्या आळ्या आढळल्या. ते आपण निर्जलीकरण करून त्यामध्ये आबेट सोल्युशन देखील आपण टाकलेले आहे. असं काम करून आपण हे करेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण देखील या डेंग्यूमुक्त अभियानामध्ये सहभागी व्हावं. अहिल्यानगर महापालिकेकडे असणारा अपुरा स्टाफ आणि शहरातले असणारे 1,50,000 घरे, त्यामुळे महापालिकेला प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं शक्य नाही. आपण देखील या डेंग्यूमुक्त अभियानामध्ये सहभागी व्हावं. आपण आपल्या घराची तपासणी डेंग्यूमुक्तच्या अनुषंगाने करावी. घरातले स्वच्छ पाण्यासाठी आडगळीतलं साहित्य, कूलर, वॉटर, घराशेजारी असणारे एखादं बांधकाम आपण त्या ठिकाणी साठलेलं पाणी आपण तपासावं.
कल्याण रोड परिसराच्या सर्व नागरिकांना हा संदेश देण्यात येत आहे की डेंग्यू डासामुळे पाण्यामध्ये, ताज्या पाण्यामध्ये होतो, तो जास्त वर उडत नाही, पायाखाली चावतो. त्यामुळे सर्व नागरिकांनी आवाहन करतो की जास्त दिवस पाणी सांभाळून ठेवू नका. 2 दिवसाला, 3 दिवसाला, 4 दिवसाला पाणी खाली करून दुसरं पाणी शिफ्ट करा, अशीच विनंती करतो.